केडीएमसीमधील सत्तावीस गावांमधील रहिवाशांना मालमत्ता कर दोन हजार सतरा प्रमाणे आकारणे तसेच कल्याण ग्रामीणमधील चौदा गावांचा नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट करण्याबाबतचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला. या निर्णयाचं सत्तावीस गाव संघर्ष समितीसह स्थानिक भूमिपुत्रांनी स्वागत केलं. महाशिवरात्रीचे औचित्य साधून कल्याण शीळ रोडवरील मानपाडेश्वर मंदिरात दर्शनासाठी आलेल्या श्रीकांत शिंदे यांचा स्थानिक भूमिपुत्र संघर्ष समितीने सत्कार केला. भूमिपुत्रांसाठी घेतलेल्या निर्णयाबद्दल खासदार श्रीकांत शिंदे यांचे आभार मानले. यावेळी श्रीकांत शिंदे यांनी सत्कारबद्दल आभार मानले तसेच सत्काराचा खरे हकदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत असं सांगितलंय.
मला वाटतं खूप वर्षापासूनचा हा सत्तावीस गावांचा टॅक्सचा विषय होता, त्याचबरोबर चौदा गावांचा नवी मुंबईमध्ये समाविष्ट करण्याचा विषय होता आणि त्याचबरोबर संत सावळाराम महाराजांचं स्मारक हे या ठिकाणी झालं पाहिजे या कल्याण डोंबिवलीमध्ये, ती देखील मागणी गेल्या अनेक वर्षापासून होती. त्या सगळ्या मागण्या ज्या आहेत ते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी पूर्ण केल्या. मला वाटतं सगळ्या गावकऱ्यांमध्ये, सगळ्या संघर्ष समितीचे सगळे सदस्य असतील, हे सगळ्यांमध्ये एक आनंदाचा भाव आहे की गेल्या अनेक वर्ष ज्याच्यासाठी आपण लढा दिला तो लढा जो आहे तो त्या ठिकाणी अखेर त्या लढ्याला यश आलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो दिलासा या सगळ्या भूमिपुत्रांना या ठिकाणी मिळणार आहे. कारण की या ठिकाणी जे गरजेपुरतं गरजेपोटी घरं ज्या ठिकाणी बांधली आणि त्याच्यावरती जो लागणारा टॅक्स आहे तो दहा पट म्हणजे अगोदरच्या टॅक्सपेक्षा खूप मोठ्या प्रमाणामध्ये तो टॅक्स होता. तो टॅक्स कमी केला गेला पाहिजे, त्याच्यासाठी अनेक वर्षापासून त्या ठिकाणी लोकं मागणी करत होते. तो अखेर तो टॅक्स जो आहे तो त्या ठिकाणी कमी केला. चौदा गावांना देखील त्या ठिकाणी नवी मुंबईमध्ये समाविष्ट केलं, जेणेकरून नवी चौदा गावांचा देखील त्या ठिकाणी विकास होईल. या कल्याण शीळ रोडला संत सावळाराम महाराजांचं मार्ग, संत सावळाराम महाराज मार्ग असं नाव देखील त्या ठिकाणी दिलं. त्याचबरोबर संत सावळाराम महाराजांचं स्मारक व्हावं याच्यासाठी पाठपुरावा सुरू होता, त्याच्यासाठी देखील नेतिवलीच्या टेकडीवरची जागा जी आहे ती त्या ठिकाणी निश्चित करण्यात आली. तर लवकरात लवकर जे आहे ते संत सावळाराम महाराजांचं स्मारक भव्य दिव्य हे या शहरामध्ये त्या ठिकाणी होईल. कारण की संत सावळाराम महाराजांच्या मार्गावरती आणि त्यांनी दाखवलेल्या दिशेवरती चालण्याचं काम जे आहे इकडची सगळी मंडळी या ठिकाणी करतायत. या पूर्ण फक्त संत सावळाराम महाराज जे आहे ते फक्त कल्याण किंवा डोंबिवलीपुरतं मर्यादित नव्हते, या पूर्ण पंचकृषीमध्ये जे आहे या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे आहे ते त्यांचं कार्य त्या ठिकाणी होतं आणि त्यांच्या कार्यामुळे जे आहे ते अनेक परिवार जे आहेत हे सत्कर्माला त्या ठिकाणी लागले आणि अशा संत सावळाराम महाराजांचं स्मारक या ठिकाणी झालं पाहिजे ही मागणी जी आहे ही सगळ्या भूमिपुत्रांची त्या ठिकाणी होती. त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा केला आणि सहा महिन्याच्या आतमध्ये जागा देखील देण्याचं काम जे आहे हे या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमाने आपण या ठिकाणी करतोय. येणाऱ्या काळामध्ये एक भव्य दिव्य संत सावळाराम महाराजांचं स्मारक जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. मी सगळ्या संघर्ष समितीच्या सगळ्या गावकऱ्यांचा, भूमिपुत्रांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज त्यांनी माझा या ठिकाणी मानपाडेश्वर मंदिरामध्ये जो आहे आज महाशिवरात्रीच्या दिवशी सत्कार या ठिकाणी केला. पण मी या ठिकाणी म्हणतो की या सत्काराचं खरे हकदार जे आहेत हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत की त्यांनी हा निर्णय जो आहे तो त्या ठिकाणी घेतला.